महाविकास आघाडीचे Chinchwad विधानसभेचे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार नाना काटे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या प्रचाराला आणि विशेष करून ज्यांचं Chinchwad पिंपरीवर जास्त लक्ष आहे ते आपल्या विधानसभेचे विरोधी पक्ष नेते अजितदादा पवार या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित झालेले आपले शिवसेनेचे आणि ज्यांना बाळासाहेब ठाकरे साहेबांचा वारसा लाभलेले ते शिवसेनेचे युवा नेते, आमचे विधिमंडळातले सहकारी आदरणीय आदित्य ठाकरे, त्याचप्रमाणे आर पी आयचे आमचे स्नेही आर पी I गटाचे आर पी आयचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमचे विधिमंडळातले दुसरे सहकारी अण्णा बनसोडे, अशोक पवार, आमचे काँग्रेसचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष कैलाश कदम, आदरणीय आपले सेनेचे अध्यक्ष सचिन भोसले, आदरणीय राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित गव्हाणे, आदरणीय मंचावर उपस्थित असलेले सगळे पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि उपस्थित असलेली सगळी पदाधिकारी, कारण की आपण हा कार्यकर्त्यांचा महाविकास आघाडी कार्यकर्त्यांचा हा मेळावा आहे, त्यामुळे या मेळाव्याला सभेचं स्वरूप आलेलं आहे. आणि सभेचं स्वरूप जेव्हा येतं, कार्यकर्त्यांच्याच मधात सभेचं स्वरूप येतं, तर उमेदवार आजच जिंकलेला आहे असं जाहीर केलं तरी ते वावगं ठरणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये उपस्थित झालात आणि म्हणून जे काही वातावरण बीजेपी वातावरण पसरवण्यामध्ये फारच एक्सपर्ट आहे आणि त्याच्यामुळे ते वातावरण सिंपती हा भाग वेगळा आहे, पण सिंपती कोणाला असली पाहिजे? ज्या कोरोना या देशामध्ये मोदींनी आणला.
पसरवतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण जेव्हा लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी भाषण करत असताना सांगत होते की कोरोना महाराष्ट्रामध्ये पसरला, महाराष्ट्राच्या जनतेने कोरोना या देशामध्ये पसरवला, महाराष्ट्राची बदनामी करण्याचं पाप यांचे सर्वे सर्व बीजेपीचे नेते नरेंद्र मोदी करत असतील तर मग या निवडणुकीमध्ये ज्यांनी आपल्या महाराष्ट्राची बदनामी केली त्यांना काय सबक दिला पाहिजे? महाराष्ट्रावर सातत्यानं बदनामीचं सावट, कारण की महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र हा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं या महाराष्ट्रावर वक्रदृष्टी ठेवून मग राज्यपाल असतील, मग यांचे मंत्री असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या महापुरुषांचा अपमान, महाराष्ट्राची बदनामी हे कृत्य सातत्यानं होत असताना आपण पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांचा अपमान, छत बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, थोर पुरुषांचा अपमान हेच भाजपचं धोरण आहे. आणि तुम्ही आम्ही सगळेजण त्यांच्या विचारानं, आपल्या दैवताच्या विचारानं तुम्ही आम्ही सगळेजण मार्गक्रमण करतो, आपण पुढे जातो. त्याच विचाराला बदनाम करण्याचं काम भाजपने सातत्यानं केलं. काल परवा त्यांचे एक मंत्री मुंगट्टीवार नावाच्या इथं आले आणि त्यांनी सांगावं की राहुल गांधी आणि नरेंद्र मोदीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, कुठंच राहुल गांधीची गिनती लागत नाही अशा पद्धतीने सांगितलं. मला पत्रकारांनी विचारलं, मी सांगितलं, बरोबर सांगितलं मुंगट्टीवारांनी, काही त्याचं चुकलं नाही, कारण की राहुल गांधी या देशाच्या सगळ्या धर्माच्या लोकांना एकत्रित आणताय. या देशाच्या लोकांचं, या देशाचं संविधान कायम राहिलं पाहिजे, या देशाच्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, या देशाचे जे सार्वजनिक उपक्रम विकून हा देश चालवणाऱ्या लोकांपासून हा देश सुरक्षित झाला पाहिजे, म्हणून कन्याकुमारी ते काश्मीर त्यांनी पदयात्रा केली. साडेतीन हजार किलोमीटर ऊन, पाऊस, बर्फ याच्यातून सगळ्यांना धीर देण्याचं काम, सगळ्यांना गळ्याला लावण्याचं काम आणि सगळ्यांना हिंमत देण्याचं काम राहुल गांधींनी केलं. पण एकीकडे नरेंद्र मोदीचं चरित्र आपण पाहिलं तर जेव्हापासून देशाचे ते प्रधानमंत्री झालेत तेव्हापासून देशाची एक एक संपत्ती विकून, देशाचे एक एक सार्वजनिक उपक्रम विकून हा देश ते चालवत आहे. रोज संविधानिक व्यवस्थेचा त्याला गाडण्याचं पाप करतात.
या देशामध्ये कृत्रिम महागाई वाढवण्याचं पाप करतात आहे. या देशाच्या तरुण पोरांना बेरोजगारीच्या काहीमध्ये ढकलत आहे. या देशाच्या शेतकऱ्याला बर्बाद करतात आहेत. गरीब, महागाई, बेरोजगारी, छोटे व्यापारी, शेतकरी सगळ्यांना उद्ध्वस्त करण्याचं पाप नरेंद्र मोदी करतात आहेत. आणि म्हणून नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीची तुलना होऊ शकत नाही. होऊ शकते का? जे सांगत होते होऊ शकतं? राहुल गांधी देश वाचवायला निघालेत, देशाचं संविधान वाचवायला निघालेत आणि नरेंद्र मोदी देश बर्बाद करायला निघालेत. यांच्या दोघांची तुलना कधी होऊ शकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की ही जे पिंपरी Chinchwad जे आहे, या पिंपरी चिंचवडचा पाया, या शहराला सुंदर बनवण्याचं स्वप्न हे रामकृष्ण मोरे साहेबांनी सुरुवात केली. मग पवार साहेब असतील, अजित दादा असतील, या सगळ्यांनी मिळून या पिंपरी चिंचवडला चांगलं करण्याचं काम केलं. सगळ्यांचं योगदान, महाविकास आघाडीचं योगदान या शहराच्या विकासामध्ये, याच्यामध्ये कोणाचंही दुमत होऊ शकत नाही. पण भाजपच्या हातात सत्ता दिली. महानगरपालिकेमध्ये जसं मगाशी सांगितलं की स्थायी समितीच्या अध्यक्षावर अँटी करप्शननी रेट मारली आणि त्याला पैसे खातानी आपण पकडलं, त्याला जेल झाली. म्हणजे सांगायचं तात्पर्य, बीजेपी मग त्यांचा गावातला नेता असो त्यांनीही भ्रष्टाचार करायचा आणि जीएसटी सारखा कायदा आणून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घामाचा पैसा, गरिबाच्या घामाचा पैसा केंद्राच्या तिजोरीत न्यायचा आणि केंद्राच्या तिजोरीमध्ये तो पैसा नेऊन आपल्या मित्रांचं कर्ज माफ करायचं, खरबो रुपयांचं कर्ज माफ करायचं आणि त्याच्यातून भ्रष्टाचार करायचं, त्यांच्या आखा लोक तिथं करतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की चिंचवडचा भाजपचा कार्यकर्ता असेल तोही भ्रष्टाचार करतो. त्यांचा आका जो प्रधानमंत्री बनून बसलेला आहे तो जीएसटीच्या माध्यमातून तुमचा पैसा गोळा करतो आणि त्यांच्या मित्रांच्या मित्रांच्या कर्जमाफीमध्ये तो पैसा खर्च तो पैसा त्याच्यामध्ये टाकतो आणि त्याच्यातून भ्रष्टाचार. आणि आज ह्या निवडणुकीचं स्वरूप आपण पाहिलं. अरे शांत रे बाई, अरे त्या महिलांना बसू द्या. तर जीएसटीच्या माध्यमातून जो पैसा आपला केंद्राच्या तिजोरीमध्ये गेला आणि त्या त्या पैशाला खरबो रुपयाचं कर्ज, त्यांच्या मूठभर मित्रांचं कर्ज माफ केलं. आणि त्यावेळेस सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं नव्हतं बोललो, आम्ही काळा धन आणून पंधरा लाख रुपये गरिबाच्या खात्यात बोललो नव्हतो, तो जुमला होता.
आणि आज तुमचा पैसा नेऊन आज त्या मुठभर लोकांच्या घशामध्ये टाकला जातो आणि तुम्हाला आर्थिक कमजोर करून तुम्हाला गुलामीकडे नेलं जातं. आणि म्हणून या निवडणुकीला त्या पद्धतीचं अनन्यसाधारण महत्व आज निर्माण झालेलं आहे. नाना काटे निवडून येणं नाही, या अत्याचारी व्यवस्थेच्या विरोधातलं हे मतदान होणार आहे. कसब्यामध्ये आमचे रवींद्र धंगेकर हे आता जनतेचे उमेदवार झाले, तसं नाना काटे सुद्धा हे जनतेचे उमेदवार होण्याची गरज आणि त्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. मला आठवतं की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये या राज्याला पुढे नेण्याचा एक सक्षम निर्णय उद्धव ठाकरे साहेबांनी केला, पण विश्वासघात करून खोक्याच्या लोकांनी आणि दिल्लीमध्ये असलेल्या महाशक्तीच्या भरोशावर उद्धव ठाकरे साहेबांच्या डोळ्यात ज्यांना या महाराष्ट्राचा विकासाचं स्वप्न, मग अजितदादा असतील, आमचे बाळासाहेब थोरात असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांनी जे पाहिलं होतं त्या राज्याच्या विकासामध्ये खोक्यांनी आणि त्या दिल्लीमध्ये असलेल्या महाशक्तीने यांनी ही निवडणूक हरवली, म्हणजे आपलं सरकार पाडलं. आणि आज ते महाशक्ती या Chinchwadच्या आणि कसब्याच्या निवडणुकीसाठी काहीतरी एकोणीस तारखेला इकडे येत आहे असं ते सांगतात आहे. आता हे तुम्हाला संधी मिळालेली आहे की ते महाशक्ती ज्याच्या भरोशावर महाविकास आघाडीचं सरकार पाडलं होतं, तर आता ते महाशक्ती सेवा जेव्हा जमिनीवर येते तर लोकांची शक्ती, महाविकास आघाडीची शक्ती हे किती मोठी असते हे दाखवायची वेळ तुम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून इथं आलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्याची काही लोकांना चिंता पडली असेल, त्याची चिंता तुम्ही करायची गरज नाही. आम्ही तिघं आहोत इथं बसलेलं, तुमच्यावर कोणावरही अन्याय होणार नाही याची ग्वाही देण्याचं काम आम्ही करू. पण तुम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सरकारला ज्या पद्धतीनं बेईमानीनं पाडलं, धोक्यानं पाडलं, खोक्यानं पाडलं आणि त्या महाशक्तीच्या जोरावर हे जोर सांगतात आहेत, त्यांना आता ही जागा दाखवायची संधी तुमच्या हातात आलेली आहे. आज सर्वसामान्य लोकांच्या जगण्याचं मुश्किल करून ठेवलेलं आहे. महागाईचा म्हणजे मला तर आठवतं दादा, आपल्याला लक्षात असेल सगळ्यांना, तुम्ही तर आदित्य फार लहान असाल, आम्ही त्यावेळेस शीला दीक्षितचं सरकार होतं, मी कॉलेजमध्ये शिकत होतो. कांद्याचे भाव वाढलेत, कांद्यानं लोकांच्या डोळ्यात पाणी आणलं. जसा कांदा कापला तर डोळ्याला पाणी येतच, पण त्यावेळेस या मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कांदा महागला आणि एक चांगलं काम करणाऱ्या एक महिला मुख्यमंत्री शीला दीक्षित सरकार, त्यांचं सरकार नुसत्या कांद्याच्या महागाईने पडलं. आज इथं तर महागाईचं तर काही एक कुठली महागाईचा एक शब्द काढला तर सगळं महागाईच महागाई. किराणाच्या दुकानात जा, कुठल्याही दुकानात जा, तुम्हाला महागाईशिवाय काहीच पाहायला मिळत. महागाई यांनी कृत्रिम आणून ठेवलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाचा भाव कमी असताना सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना कच्च्या तेलाचा भाव आजच्यापेक्षा जास्त होता, पण आज कच्च्या तेलाचे भाव कमी असताना सुद्धा आपल्या मित्रांचा फायदा होण्यासाठी तुम्हा आम्हाला लुटण्याचं पाप केलं जाते. सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल करून टाकलेलं आहे. आणि म्हणून मताच्या आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी मताची तलवार दिलेली आहे, या तलवारीचा वापर करायची वेळ आता तुमच्या हिच्यात आलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की मूठ बांधा, कारण की मूठ बांधली तर त्याला धनुष्य बाण येतो, त्याला घडी येते आणि पंजाही येते, तीनही तीनही येतात. आपला धनुष्यबाण वापस आणू आदित्य साहेब, तुम्हाला मी सांगतो कसा आणायचं तर आपण आम्ही करू त्याचा प्लॅन. हे काही केलं तरी धनुष्यबाण वापस आणायचा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडीच्या सगळ्या इथल्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी मूठ बांधा आणि या तीनही, कारण की मी सांगितलं ना महाविकास आघाडीचं तुम्हाला पंजा आहे, घडी आहे, आहे का नाही घडी, आणि मग धनुष्यबाण पण आहे, आणि आता हातात मशाल आहे, म्हणजे सगळं हातावरच खेळ आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ही लढाई जी आहे ही लढाई आपल्याला जिंकल्याशिवाय शांत बसायची नाही. हे कसबा आणि Chinchwad या सत्तेची गरमी ज्या लोकांना आली, कारण की परवा लोकसभेमध्ये मी प्रधानमंत्र्यांचं भाषण ऐकत होतो, पानटपरीसारखं भाषण होतं, काय चाललं, किती घमंड, घमंडाचा अंत होतो असं आपण रामायणामध्ये पण पाहिलेलं आहे. या पद्धतीचा घमंड लोकशाहीमध्ये असं घमंड चालत नाही. जनतेचं आपल्या मनातलं किती सांगायचं सांगा, पण जनतेच्या मनाचं ऐकायचं नसेल तर जनता सर्वश्रेष्ठ असते हे समजण्याचं काम निश्चितपणे जनता शिकवते. जनता राजा आहे, पण ते स्वतःला राजा समजायला निघालेत तर मग आता ही संधी तुम्हाला जी चालून आली ही संधी तुमच्या हातून गमता कामा नये. मी जो सर्वे मला आलेला आहे त्या सर्वेमध्ये नाना काटे निवडून येतात आहेत, पण नाना काटे थोड्या मतानं आम्हाला निवडून पाहिजे नाही. नाना काटे आणि आमचे रवींद्र धंगेकर हे बहुमतानं निवडून आले पाहिजे, ही भूमिका याच्यामधली आहे. कारण की आपण सगळे महाविकास आघाडीचे लोक एकत्रित ही निवडणूक लढतोय. ज्याप्रमाणे राज्यामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, पदवीधरांनी महाविकास आघाडीला साथ दिली, शिक्षकांनी महाविकास आघाडीला साथ दिली, आणि आता जे परिवर्तन जे सुरू झालेलं आहे त्याची परीक्षा आता तुमची आलेली आहे. या परीक्षेमध्ये मला थर्ड क्लासमध्ये पास झालेली नाही पाहिजे, पास होणार आहेत पण थर्ड क्लासमध्ये नाही, मला नाना काटे आणि रवींद्र धंगेकर हे दोघंही मेरिटमध्ये पास झाले पाहिजेत. हे आव्हान मी तुम्हाला या ठिकाणी करायला आलो. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना, पुन्हा आम्ही येणारच आहे. आम्ही आम्ही आता Chinchwad आणि कसबा हे जिंकल्याशिवाय आम्ही कोणीच जाणार नाही आहोत, आम्ही जिंकूनच जाणार आहोत. त्यामुळे आमचं येणं जाणंच राहणार आहे. मग आपण घेऊ. आता इथं सीसीटीव्ही पुढे कॅमेरे लागलेले आहेत, मी पाहत होतो रस्त्यामध्ये, दादा कॅमेरा लागलेला आहे पण त्याला खाली वायरच नाही आहे. खूप सारं आता खूप सारं करू आपण आता, पण हे कार्यकर्त्यांचा म्हणजे आपल्या माझ्यावर खूप मसाला आहे, आपण करू. त्या भाजपचा भ्रष्टाचार कसा काढायचा काढू. नालीतलं खाल्लं या लोकांनी, नालीतलं खाल्लं, संडासातलंही खाल्लं, म्हणजे कुठं कुठं नाही खाल्लं त्याच्यावर येऊ आपण पुढं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की खूप सारे मुद्दे आहेत त्याच्यावर येऊ. पण मी आज कार्यकर्त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, त्या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला जे काही आव्हान केलं त्या आव्हानामध्ये आपण सगळेजण यशस्वी होऊ असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.